गणेशगुडी येथील विजलिंग वुड रिसॉर्ट येथे बांधण्यात आलाय सर्वात मोठा कॅनॉपी वॉक. गणेशगुडी हे ठिकाण आता देश विदेशातील पर्यटकांना पर्यटनाचा केंद्रबिंदू ठरला आहे. तर या ठिकाणी खास करून अनेक पर्यटक वॉटर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी येत असतात. तर आता पर्यटकांच्या आकर्षणासाठी गणेशगुडी येथील विजलिंग वूड रिसॉर्टमध्ये कर्नाटकातील एक नंबरचा म्हणून ओळखला जाणारा 600 मीटरचा कॅनॉपी वॉक उभारण्यात आला आहे. तर ह्याची उंची 50 फूट असून सदर कॅनॉपी वॉकचा आनंद घेतेवेळी निसर्ग तसेच खालून वाहणाऱ्या नदीचाही आनंद घेता येतो. तर यावेळी कॅसलरॉक येथील कुवेशी या गावात फॉरेस्ट विभागातर्फे सर्वात प्रथम असा व एक नंबरचा कॅनॉपी वॉक उभारण्यात आला होता. तर याची लांबी 240 मीटर तसेच उंची 30 फूट इतकी असल्याने सध्या तरी कर्नाटकमध्ये एक नंबरच्या क्रमांकावर गणेशगुडी येथील विजलिंग वुड रिसॉर्टमधील कॅनॉपी वॉकला ओळखण्यात येत आहे. त्यासाठी आता मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येऊन सदर कॅनॉपी वॉकचा आनंद घेत आहेत. Samarth Wartaच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आम्ही विजलिंगवूडला स्पेशली कॅनोपी वॉक बघण्यासाठी आलेलो आहे. असा कॅनोपी वॉक आम्ही आजपर्यंत कुठेही बघितलेला नाही. This is the one of the best canopy that we have seen here and visited today.
Sir, कुठून आला तुम्ही?
आम्ही साताऱ्यावरून आलो, म्हसवड.
साताऱ्यावरनं. हां, कसं वाटलं तुम्हाला इकडे बघितल्यानंतर?
एक नंबर, काय बोलण्याच्या पलीकडच्या गोष्टी त्या. हा आनंद घेणं म्हणजे स्वर्गात आले का ते.
हां, ओके. ह्याच्या पहिला आला होता सर का पहिल्यांदा आलाय तुम्ही?
ह्याच्या आधी आलो तुम्ही गेल्या
खरं असं कॅनोपी वगैरे तेव्हा नव्हता मे बी.
हे आता जस्ट त्यांना जस्ट नवीन बिल्डअप केलंय. एक नंबर, आम्हाला फार आवडलं.